New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील प्रभाग क्रमांक 13 मधील घोडकेनगर येथे नागरिकांच्या पाणी टंचाईच्या समस्येचा कायमस्वरूपी निपटारा करण्यासाठी कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या स्वखर्चातून बोरवेल बसविण्यात आली. या उपक्रमासाठी रणजित लायकर यांनी विशेष प्रयत्न करून महत्त्वाची भूमिका बजावली. या कामामुळे परिसरातील रहिवाशांना मोठा दिलासा मिळाला असून नागरिकांकडून आमदार डॉक्टर आवाडे आणि रणजित लायकर यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त करण्यात येत आहेत. गेल्या काही महिन्यांपासून घोडके नगर परिसरात पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली होती. लक्षात घेऊन आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी पुढाकार घेतला आणि रणजित लायकर यांच्या समन्वयातून तातडीने बोरवेल बसविण्याचे काम पूर्ण करण्यात आले. परिणामी परिसरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी होणाऱ्या त्रासातून मोठा दिलासा मिळणार आहे. या प्रसंगी चंद्रकांत शेळके, चंद्रकांत इंगोले, बाळू तोतला, महावीर जैन, भरत शिवलिंगे, चंद्रकांत शिवलिंगे, म्हाळसाकांत कवडे, संग्राम स्वामी, आनंदा महाजन, अब्बर एकसंबेकर, मेहबूब मोमिन, संभाजी माने, आनंदा मकोटे, सलमान संजापुरे, मनीष मेटे, भीमराव कोकणे, नेताजी बिरंजे, संजय शेलार, सुधाकर कांबळे, सपना भिसे यांच्यासह परिसरातील मान्यवर उपस्थित होते. स्थानिक नागरिकांनी सांगितले की आमदार डॉक्टर राहुल आवाडे हे नेहमीच जनतेच्या अडचणींना प्राधान्य देऊन तत्परतेने उपाययोजना करतात, तर रणजित लायकर हे त्यांच्या कार्यशैलीतून परिसराच्या विकासासाठी सातत्याने प्रयत्नशील आहेत. घोडके नगर परिसरात पाण्याच्या पुरवठ्यात सुधारणा होऊन नागरिकांचे दैनंदिन जीवन अधिक सुलभ होईल, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला.